यवतमाळात गेल्या 8 ते 10 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसाचा जोर कायम असून आज सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे आठवडी बाजारात भाजीपाला आणि छोट्या व्यावसायिकांची त्रेधातिरपीट उडाली. आधीच अस्वच्छता आणि घाणीमुळे आठवडी बाजारातील व्यावसायिकांसह नागरिक त्रस्त आहेत. या आठवड्यात तसेच रविवारी जोरदार पाऊस झाल्याने दुकाने व रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्याने अर्ध्या बाजारात गटार तयार झाले आहे. त्यामुळे दुर्गंधी व मच्छर वाढले आहेत. विशेष म्हणजे Yavatmal नगरपरिषद आठवडी बाजारात भाजीपाला, फळ दुकाने लावणाऱ्यांकडून साप्ताहिक बाजाराच्या दिवशी तसेच दररोज पट्टी फाडून दैनिक वसुली केली जाते. पण आठवडी बाजार व ज्या ठिकाणी फळ भाजीपाल्यांचे दुकाने लागतात तेथे सफाईवर लक्ष केंद्रित करत नाहीत. बाजारानंतर साफसफाई केल्यानंतर दरदिवशी होणाऱ्या सफाईवर मुख्याधिकारी व आरोग्य स्वच्छता विभागाचे लक्ष राहत नाही. त्यामुळे पावसाळ्यात घाणीचे साम्राज्य राहते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक व व्यावसायिकांकडून नगरपरिषदेने आठवडी बाजारातील स्वच्छता व सोयी सुविधेकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.